आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या रॅलीने वेधले लक्ष, मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते उद्घाटन. विश्व आदिवासी दिवसाच्या पूर्वसंध्येला नंदुरबार शहरातून आदिवासी विकास विभागाच्या वतीने आदिवासी संस्कृती दर्शन घडवणाऱ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी विकास विभागाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात राज्यभरातील विविध भागातून आलेल्या आदिवासी कलाकारांनी सहभाग नोंदवला असून वेगवेगळ्या भागातील आदिवासी परंपरांचे दर्शन या रॅलीतून नंदुरबारकरांना घेता आले. या रॅलीचे उद्घाटन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कलाकारांनी आपल्या संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी घडवले. या रॅलीत सहभागी झालेल्या आदिवासी बांधवांचा उत्साह पाहण्यासारखा होता. राज्यातील आदिवासी संस्कृती येणाऱ्या काळात टिकून राहण्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या वतीने अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.